नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. डिबेंचर्स कपातीची रक्कम परत मिळावी या मागणीसाठी गोकुळ दूध संघावर जनावरांसह निघाला आक्रमक मोर्चा. दूध उत्पादकांना गोड बातमी देण्याचं गोकुळ दूध संघाचं आश्वासन. दिवाळी निमित्तानं बाजारपेठा सजल्या. गर्दीनं ओसंडून वाहत असलेल्या बाजारपेठेतून मोठी आर्थिक उलाढाल. पण त्या आकाशकंदील लाईटच्या माळा यामध्ये नाविन्यपूर्ण उत्पादनं. दिवाळीच्या तोंडावर भारतीय शेअर बाजारात तेजीचं रॉकेट. सेन्सेक्स 862 अंकांनी वाढून 83,467वर, तर निफ्टी 261 अंकांनी वाढून 25,585वर. आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेची 24वी ऊस परिषद संपन्न. चालू गळीत हंगामातील ऊसाला प्रतिटन 3,751 रुपये पहिली उचल द्यावी आणि शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती व्हावी यासह एकूण 18 ठराव मंजूर.